जय देवगाव रामेश्वर नारायण सादरी जरीमरी माता, आज तुझ्या कृपेन तुझ्या सानिध्यात अ, sindhudurg जिल्ह्यातली हौशी क- अ, क्रिकेट क्लब अ, सोळा वर्षाखालील मुलांका तयार होण्यासाठी एक अ, हौशी क्रिकेट स्पर्धा भरवलेली असा, ती मान्य करून घे. त्यांका उज्ज्वलता दी, काय अ, इडापिडा असा ती तुझ्या पायाखाली घाल. आणि जसे sindhudurg जिल्हा हौशी क्रिकेट प्रेमी अ, क्रिकेट सामने भरवतात तसेच उत्तरोत्तर भरवत जावणे आणि त्यांका त्यांच्या पाठीशी अ, पाठीशी रावान त्यांका असोच हातभार लाव आणि अशीच दर वर्षाच्या वर्षाक दर महिन्याच्या महिन्याक स्पर्धा होऊ रे महाराजा. malvan.
कॅमेरा खाली कर,
सुधीर साटम, नारायण धुरी आणि करावं.
च्या या ऐतिहासिक भूमीत सर्वांचे स्वागत. या स्पर्धेच्या निमित्ताने आपण छोट्या क्रिकेटपटूंना मोठे क्रिकेटपटू बनवण्याचं कार्य घडवित आहोत. कित्येक वर्ष टेनिस क्रिकेट चालू होतं आणि टेनिस क्रिकेटला काही तसं भवितव्य नाही. भवितव्य नाही म्हणजे आता सध्या काही ठिकाणी स्पर्धा होत आहेत, पण शेवटी इतिहासामध्ये तुमचं जर नाव नोंदवायचं असेल तर लेदर बॉलच खेळायला पाहिजे. टेनिस क्रिकेटचा तसा काही इतिहास अस्तित्वात नाही आंतरराष्ट्रीय पातळीवरून सुद्धा. आणि तसा जर तो अस्तित्वात असता तर आमचा उमेश वांजरेकर त्या इतिहासात नक्कीच बसला असता. त्यामुळे आज लेदर बॉल क्रिकेटला चालना देणं आवश्यक आहे. या sindhudurg जिल्हा म्हणेन की पूर्ण kokan भूमी जी आहे, म्हणजे ठाणे, कुलाबा, रायगड, रत्नागिरी, म्हणजे कुलाबाचं आता रायगड झालं, या भूमीने देशाला काय दिलं तर देशाला चार मोठे माणूस दिले, चार मोठी जागतिक पातळीवरचे लोक दिले. एक म्हणजे छत्रपती शिवाजी राजे, ज्या दंड होते, उत्कृष्ट संसदपटू, जागतिक पातळीवर नाव आहे त्यांचं, एकही रुपया न खाता रेल्वेचा प्रोजेक्ट आणला, एवढा करोडोचा प्रोजेक्ट आणला आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून कित्येक वेळा त्यांचा गौरव झाला. सुनील गावस्कर आपल्या vengurlaचेच जागतिक पातळीवरचे सलामीवीर, त्यांचे कित्येक रेकॉर्ड्स आणि त्यांच्या नावाबद्दल सांगण्याची गरज नाही. विशेषतः मुलांना सांगतोय मी, आपल्या भूमीमध्ये क्रिकेटचं खूप टॅलेंट आहे, फक्त त्याला वाव मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टीने हे प्रयत्न चालू आहेत. आणि चार नंबर म्हणजे मच्छिंद्र कांबळी, विनोद सम्राट मच्छिंद्र कांबळी, त्यांचं टायमिंग हे आंतरराष्ट्रीय पातळीवरचे विनोद सम्राट होते. सांगायचा मुद्दा आहे की आपल्यामध्ये गुणवत्ता आहे.
कदम साहेब, या malvan तालुक्याचे आयोजक सन्माननीय रिजवानभाई शेख, त्यांचे सर्व सहकारी, या हौशी असोसिएशनचे सचिव सन्माननीय बाबले सर, हौशीचे उपाध्यक्ष सन्माननीय वासुजी वरोडेकर, kankavali तालुका अध्यक्ष सन्माननीय सत्यवानजी राणे, नितीनजी वाळके, त्याचप्रमाणे या sindhudurg जिल्ह्यामध्ये मुलांना घडवणारे, त्यांचे भविष्य घडवणारे सन्माननीय सुधीरजी साटम, त्याचप्रमाणे संतोषजी केनुडेकर, सुधीरजी सारंग, रघु धारणकर, सर्व मान्यवर पत्रकार मित्र हो, आज या ठिकाणी हौशीच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही राबवतोय. अभिमानाची गोष्ट एवढीच आहे की जुन्या काळात डॉक्टर साहेब आपण क्रिकेट खूप खेळलोय. हा मागास भाग आहे आपल्याकडे सिंधू kokan हा, असं असून सुद्धा परिस्थितीवर मात करून आपण हा क्रिकेट वाढवलाय. त्याची जाणीव आज मुलांमध्ये राहिली पाहिजे. ह्या माध्यमातून, हौशीच्या माध्यमातून हे आम्ही एक पाऊल उचलतोय. मित्र हो, मुलांसाठी काहीतरी करावं ही संकल्पना ज्यावेळी हौशीच्या मनात आली आणि ती आम्ही राबवायचा प्रयत्न करतो. मी वासुजी वरोडेकरांना स अभिनंदन एवढ्यासाठीच करत की त्यांनी ही संकल्पना आम्हाला सुचवली तीन वर्षापाठीमागे. आणि हौशी हा असं एक संघटना आहे की नुसतं बोलून थांबत नाही, करून दाखवतो. आणि करून दाखवते वेळी कुठल्याही बाबतीत कमी पडत नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हौशीची स्थापना होऊन साधारणतः पाच ते सहा वर्ष झाली. जुने जाणते डॉक्टर साहेब सर्व लोक आमच्या क्लबमध्ये आहेत, एका गुन्ह्या गोविंदाने नांदतायत, कार्यक्रम करतायत. जरी माझी संकल्पना असली तरी त्या संपूर्ण जिल्ह्यातील लोकांनी चांगल्या प्रकारची साथ आम्हाला दिले, त्यांचं कौतुक कौतुक करावं तितकं थोडं आहे. कारण आम्ही हौशीमध्ये माणसं अशी निवडली की सर्वांना बरोबर घेऊन चालतील, सगळ्यांचा विचार करतील, चांगले चांगले विचार असतील, त्यामुळे आम्हाला शक्य होतंय. तुम्ही चांगली माणसं गोळा केलात, चांगलं संघटन केलात तर कुठल्याही अशक्य गोष्ट शक्य होऊ शकते. अभिमानाची गोष्ट एवढीच आहे, हा कार्यक्रम बघून आमच्या सिंधुदुर्गाचे सुपुत्र डॉक्टर कदम साहेब यांनी एक फार मोठं मोलाचं सहाय्य आम्हाला या स्पर्धेसाठी केलंय. त्याचप्रमाणे दत्ताजी मिठबावकर जे mumbai प्रस्थ सध्या आहेत, ते आमचे मित्र आहेत मिठबावचे, त्यांनी सुद्धा पा-, चांगल्या प्रकारचं mumbai मध्ये क्रिकेट वाढवत आहेत, चालवत आहेत. त्यांनी सुद्धा या स्पर्धेला फार मोठा सहभाग आम्हाला दिला आहे. आणि आजीवन क्रिकेट म्हणजे क्रिकेट, जीवन जन्माला आल्यापासून तर अगदी शेवटपर्यंत क्रिकेटची धुरा सांभाळणारे माझे मैदानाचे सहकारी आणि या स्पर्धेचे साधारणतः सर्वे सर्व म्हणायला हरकत नाही अशी उमेशजी मांजरेकर फार कष्टाने उभं करतायत. मित्र हो, स्पर्धेला आपण सुरुवात करायची आहे. मी माझ्या हौशीतले जे अकॅडमी चालवतात ते सर्व मित्रांना एवढा सहाय्य देईन. ही तर सुरुवात आहे मुलांसाठी. तुम्ही कामाला लागा, हौशी तुमच्या पाठीमागे ठाम राहील. मी तुम्हाला शब्द देतो, मी ह्या स्पर्धेपर्यंत थांबणार नाही. ही संकल्पना ज्याप्रमाणे वासू वरोडेकरांनी मांडली त्याचा पाठपुरावा आणि सुद्धा आम्ही करणार आहोत, लोकांसाठी करणार आहोत, मुलांसाठी करणार आहोत, हे पक्क लक्षात ठेवा. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की ह्या ग्रुपमध्ये चांगल्या प्रकारची माणसं आहेत, विचारवंत आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, लोकप्रतिनिधी आहेत.
सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे एकमेकाला सांभाळून घेणारे विचारांना चालणारी माणसं आहेत, म्हणून हौशीची झेप पुढे वाढते. आज तरुण पिढी नको त्या क्षेत्रामध्ये डॉक्टर साहेब जाते, त्याला योग्य मार्गावर आणलं पाहिजे. आणि खेळ माध्यम आता असा राहिला नाही की खेळलं की सोडून दिलं, त्यामध्ये त्यांचं भविष्य घडवेल अशा प्रकारचं नियोजन या पूर्ण देशात होतंय आणि त्या प्रकारचा खेळ पुढे जातोय. मी जास्त काही बोलत नाही. हौशीच्या माध्यमातून जो जो कार्यक्रम राबवाल त्या त्या कार्यक्रमात हौशीच्या वतीने तुम्हाला अध्यक्षांना शब्द देतो, हौशी कुठे कमी पडली नाही, भविष्यात पडणार नाही, अशा प्रकारचं आयोजन अकॅडमी चालवणारे तुम्ही आखा, फक्त याची कल्पना द्या, आपण एकामेकाला समजून घेऊया आणि सर्वांना बरोबर घेऊन हा पहिला उपक्रम ज्याप्रमाणे राबवतो अशा प्रकारचा उपक्रम पूर्ण जिल्ह्यामध्ये करूया. मी तालुक्याला पुनश्च एकदा धन्यवाद देतो. रिजवान भाई.
या ठिकाणी आलेले आहेत. kankavali तालुका, vengurla तालुका या ठिकाणी उमेश मांजरेकर यांच्या हस्ते या ठिकाणी संघटनेच्या वतीने त्यांचं स्वागत. त्याचप्रमाणे आमचे माजी नगराध्यक्ष माजी त्याचप्रमाणे अभय नाईक banda यांचं या ठिकाणी स्वागत करतील वासुदेव वराडकर.
Sindhudurg जिल्हा हौशीच्या माध्यमातून आम्ही सिनियर सिटीजन म्हणून फोर्टी फाय प्लसचे सर्व माजी खेळाडू sindhudurg जिल्ह्यातून एकत्र आलो. ते हाच हेतू घेऊन आलो की पुनश्च जीवन आमचं जगायचं क्रिकेटचं, त्या माध्यमातून एकत्र झालो. त्याला दहा वर्ष झाली आणि हे करत असतेवेळी सर्व माजी खेळाडू एकत्र आल्यात आणि आनंद लुटतोय आम्ही वर्षभरात. त्याचप्रकारे चालू वर्षाला आमच्या लक्षात असं आलं की ज्याप्रमाणे आम्ही क्रिकेट खेळलं त्याची पुनरावृत्ती मुलांकडून व्हावी म्हणून ह्या स्पर्धेत आम्ही सोळा वर्षाखालील जी संकल्पना हौशीच्या माध्यमातून मांडली आणि अकॅडमी जे चालवतात, जे under fourteen under under sixteen असतात, अंडर नाईन्टीन, असे सर्व सभासद आमच्या ह्या हौशीमध्ये आहेत. त्यांच्या माध्यमातून आणि हौशीच्या माध्यमातून हा आम्ही उपक्रम पहिलाच राबवत आहे. भविष्यात sindhudurg जिल्ह्याची प्रगती व्हायची असेल तर मुलांचं क्रिकेट पुढे गेलं पाहिजे, लेदर क्रिकेट पुढे गेलं पाहिजे. ह्या माध्यमातून हौशीन हा पाऊल उचललेला आहे. भविष्यात ह्याला अजूनही मोठ्या प्रकारचं प्रतिसाद मिळेल याची खात्री मला आहे.
आयोजन
डॉक्टरांसारखे जे ज्येष्ठ खेळाडू आहेत ते भाग घेत आहेत, राजू भगवानसारखे असतील, उमेश मांजरेकर असतील किंवा अन्य क्षेत्रातले जे आमची माणसं आहेत हौशीमध्ये ही चालना देत आहोत. हा पहिलाच प्रयोग आहे आणि तो यशस्वी पुढच्या भविष्यात.
हे आहे मानस आहे आणि त्याच्यामध्ये sindhudurg, रायगड, रत्नागिरी आणि पालघर असे चार जिल्हे, ह्या चार जिल्ह्यांचं जवळजवळ पंच्याहत्तर लाख लोकसंख्या आहे आणि त्याच्यातून आम्हाला कमीत कमी दोनशे खेळाडू घडवायचे आहेत आणि पुढचा पाच वर्षाचा हा कार्यक्रम आहे. आत्ताचे जवळ चौदा वर्षाखालचे जे मुलं आहेत, सोळा वर्षाखालील, हे त्यावेळी वीस वर्षाचे होतील.
आणि आपल्याला अजून चांगले खेळाडू मिळतील. तर या स्पर्धात्मक स्पर्धा वाढवाव्या लागणार आहेत आपल्याला. स्पर्धा वाढलं की टेम्परामेंट डेव्हलप होणार, मुलांमध्ये त्या क्रिकेटबद्दलचं ज्ञान वाढणार आणि विकेटवर कसं उभं राहायचं यासाठी चाळीस ओव्हरच्या प- स्पर्धा करायच्या आहेत. आणि पुढचं टार्गेट हे इतर अनेक माध्यमातून इथे पैसा आणायचा आहे आणि त्याच्यातनं स्पर्धेंची संख्या वाढवायची आहे. वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा घ्यायच्या आहेत, रत्नागिरी, रायगडपासून. आणि हे सगळं एकत्र करून आम्ही हे पुढील वाटचालीत या kokan विभागाला रणजी ट्रॉफी जर आपण खेळलो तर त्याला जास्तीत जास्त स्पर्धकांना संधी मिळेल आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत.